चाळीस वर्षाचा संघर्ष, मांजरपाड्याचा संघर्ष हा पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात चालू होता. जवळजवळ पंचेचाळीस ते साठ पन्नास गावांचा हा प्रश्न होता पाण्याचा. आमदार भुजबळ साहेबांनी मांजरपाड्यासाठी भगीरथ प्रयत्न करून पश्चिमेकडे वाहून जाणारं पाणी आमच्या येवल्याला, उत्तर पूर्व भागाला वरदान ठरणारं ते पाणी त्यांनी अत्यंत मेहनतीने आणि कष्टाने आमच्या येवला तालुक्याला मिळवून दिलं आहे. आणि साहेबांनी आम्हाला परत आश्वासन दिलं आहे की पश्चिमेकडे वाहून जाणारं साडे ती साडेसात टी एम सी पाणी म्हणजे आपलं करंजवन धरण आणि वाघाड धरण या दोघांचं जेवढं पाणी आहे तेवढंच प्रचंड पाणी परत उत्तर पूर्व भागासाठी भुजबळ साहेब आम्हाला मिळवून देणार आहे. आणि म्हणूनच आम्ही उत्तर पूर्व तालुक्यातील शेतकरी भाऊ आम्ही ब- साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत. येत्या वीस तारखेला आम्ही साहेबांना आमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी महाराष्ट्राच्या सदनामध्ये प्रचंड मताने निवडून देणार आहे.
फतवा जो निकला है, उन्होंने जो जो जैसा निकाले थे जो मौलाना लोगों ने, इससे कोई किसको कुछ फर्क नहीं गिरता. लोग काम देखते हैं. भुजबल साहब का काम जो है, काम के पीछे जो है वो जनता जो है काम देख के भुजबल साहब को मतदान करेंगे. बाकी किसको देख के कोई ना कोई पक्ष है भुजबल साहब का, ना कोई पक्ष देखते हैं ना कुछ नहीं. सिर्फ भुजबल साहब एक ऐसे एक में आदमी है, इनके चेहरे को देख के और इनके काम को देख के जो जनता है ये इनको मतदान करती.
तालुक्यामध्ये जे भुजबळ साहेब या मतदारसंघामध्ये दोन हजार चार पासून प्रतिनिधित्व करतात. आता आमचा सर्व शेतकरी बांधव जो आहे, आमच्या शेतकरी बांधवांसाठी भुजबळ साहेबांनी मागच्या वर्षी हा तालुका दुष्काळी जाहीर केला. त्याच्यामध्ये आमचे पिकं जवळजवळ शंभर टक्के आलेले होते, तरी आम्हा शेतकरी लोकांना आम्हाला दुष्काळ जाहीर झाल्यामुळं दुष्काळ निधी मिळाला आणि एक रुपयामध्ये जो आमच्या शेतकरी लोकांनी जो विमा पाडला होता दोन हजार तेवीसचा, त्याच्या बदल्यामध्ये आम्हाला मागच्या पंधरवाड्यामध्ये जवळजवळ एकशे शेहेचाळीस कोटी रुपये या मतदारसंघामध्ये भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आले. त्याच्यामुळे आमचे सगळे शेतकरी लोक त्यांच्यावरती खुश आहे. आता भुजबळ साहेबांचं काम जर सांगायचं जर ठरलं तर तुम्हाला सांगतो, या ठिकाणी गोरगरिबांसाठी त्यांनी ज्या डिलेव्हरीसाठी अवघड डिलेव्हरी किंवा काही सिटी स्कॅन वगैरे जर करायचा असला तर बऱ्याचशा लोकांना, गोरगरिबांना नाशिकला, कोणाला शिर्डीला जावं लागत होतं. पण भुजबळ साहेबांनी प्रयत्न करून या उपजिल्हा रुग्णालयासारखं या ठिकाणी जे पहिलं पन्नास खाटाचं होतं ते आता शंभर खाटाचं केलं आणि त्या ठिकाणी पाच कोटी रुपयाचं स्कॅनर स्कॅनिंग सिटी स्कॅनिंग बसवलं. त्या ठिकाणी गोरगरिबाला फक्त ब- आधार कार्ड दाखवलं की त्याच्यावर त्याचं स्कॅनिंग तिथं पाच हजार रुपये लागत, साडेचार हजार रुपये ते स्कॅनिंग होऊन जातं. ते त्याच्यामुळे ते आमचं आता मोफत व्हायला लागलं.
त्याच्यामुळे साहेबांच्या या तालुक्याच्या विकासासाठी आम्हाला फार काय तालुक्याला गरज आहे. आणि दोन हजार चार पूर्वी जर हा तालुका जर पाहिला तर तो भयंकर असा दुष्काळी होता. त्याच्यामुळे भुजबळ साहेब जेव्हा या दोन हजार चार सालापासून या मतदारसंघामध्ये आलं, त्यांनी मांजरपाड्यासारखं काम आणलं. त्यांनी तुम्हाला सांगतो दोन हजार चार पूर्वी आम्ही सर्व शिवसेनेमध्ये होतो. त्यावेळेस आम्ही बा- कल्याणराव पाटील या तालुक्याचे मा- आमदार होते. सगळ्यांना असं वाटत होतं की शिवसृष्टीचं काम या श- पुतळा या ठिकाणी चौफुलीवर व्हावा, परंतु जागा नव्हती, त्या पद्धतीचं नेतृत्व नव्हतं. आणि हा भुजबळ साहेब हेवीवेट नेता असल्यामुळे त्यांनी इथं जुनी पंचायत समिती ही चार एकर जागेची, त्या जागेवरती शिवसृष्टी असं भव्य आणि दिव्य ज्या ठिकाणी की शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी काय काय कामं केले असं असं भव्य आणि दिव्य असं शिवसृष्टीचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. दलित बांधवांसाठी त्यांनी या ठिकाणी मुक्तीभूमी बांधली. त्याच्यानंतर मांजरपाडा प्रकल्प, ब- डोंगरगाव पोच कालव्याचं काम त्यांनी जे जनार्दन पाटलांना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्र्याऐंशी साली काम जे उभं केलं होतं, इतकं कठीण काम होतं. पण अनेक आमदार झाले, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रत्येक आमदाराने त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम केलं, परंतु या ठिकाणी एक आमदार हे काम करू शकत नव्हता. त्याच्यासाठी नामदारासारखाच माणूस पाहिजे होता आणि त्याच्यामुळे भुजबळ साहेब हा हेवी वेट नेता आहे. त्याच्यामुळे त्यांनी आ- बा- भर भरघो भरघोस असा निधी आणून या मतदारसंघामध्ये प्रत्येक काम त्यांनी अतिशय पोटतिडकीनं केलं. आणि ते जातीपातीचं राजकारण मुळीच करत नाही. याचं कारण असं आहे की त्यांनी प्रत्येक जाती धर्माच्या आता मुस्लिमांसाठी दीड कोटी रुपयाचा शादीखाना त्यांना बांधून दिला आणि आदिवासींसाठी तर आता ब- एक कोटी तीस लाख रुपयाचं एकलव्याचं या ठिकाणी त्यांनी आता पुतळा बांधायचा ठरवलं आहे. ते काम सुद्धा मंजूर आहे. आता हा प- याचा रस्ता पिंपळस ते येवल्याचा असा सहा पावणे सहाशे कोटी रुपयाचा सहा चार पदरी हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता त्यांच्या माध्यमातून अं, या ठिकाणी मंजूर झाला आहे. आणि त्याच्यामुळं येवल्यातली जनता हा जातपातीचा आणि तालुक्यातली जनता जातपातीचा विचार करत नाही. सगळ्यांना या ठिकाणी विकास पाहिजे. त्याच्या
की जर भुजबळ साहेबांना मतदाराने मत नाही दिलं तर दहा वर्ष मागं जाईल, मागं रिवर्स जावं लागेल ना. आणि हे सगळे उद्योग धंदे हे डायरेक्ट बंद पडून जातील हो. त्याच्यामुळे नागरिकांना माझी विनंती आहे की बा साहेबांना मतदान करावं. येवलेकरांनी भरभरून मतदान देणारच आहे. आणि सर्वांना मी प्रचाराला गेलो त्यावेळेस त्यावेळेस मी भारमला गेलो, सायगावला गेलो, कातरणीला गेलो, विखरणीला गेलो, मुखेड फाटा, जळूक या ठिकाणी मी प्र- प्रचार करत असताना मला त्या जुन्या म्हाताऱ्या काय म्हणल्या का आपल्या येवल्या तालुक्यामध्ये.
पहले तो मैं ऐसा बोलना चाहूँगा, क्या भुजबल साहब के बारे में जो लोग अभी जो जैसे लोगों के इसमें जैसे अफवाह फैला रहे, क्या भुजबल साहब ने क्या विकास करे, विकास की ये जो पावती आज जो प्रचार जो रैली निकाले लिए, ये प्रचार पावती जो है, ये पावती है जो लोगों को बताने के लिए क्या भुजबल साहब ने क्या विकास करे करके. और ज़्यादा तो मैं कुछ नहीं बोलूँगा, भुजबल साहब ने कुछ नहीं भी करे ना तो भी जनता उनके पीछे खड़े लिए. ये जैसा है लोगों का जो बोलने का काम है, क्या भुजबल साहब ने क्या करे क्या करे नहीं करे. आज तुम सरकारी दवाखाने के अंदर जाओ और जो वो क्या बोलते कौन सा मशीन, सिटी स्कैन मशीन, वो एम आर आई का मशीन जो लाया है, आज इसको पच्चीस सौ छत्तीस सौ रुपये लगते गांव के अंदर। जब प्राइवेट दवा खाने के अंदर अपन जब जाते तो ये पाँच कोटी का जो मशीन है, तो ये मशीन जो है येवला सरकारी दवा खाने के अंदर साहब ने बिठाया लाके। तो ऐसा काम किसने करा? इसके पहले भी लोग दस दस साल जो आमदार थे सब थे, किसने काम करा ऐसा? भुजबल साहब ने काम करे आज, ठीक है, जनता है, जनता जो बोलेंगे जनता के पीछे पूरी पब्लिक कर रही थी, ज़्यादा तो कुछ नहीं है। मगर भुजबल साहब का जो विकास है, ये जो आज जो प्रचार जो रैली थी, ये उनकी जो रैली का जो है, ये मैं बोलूँगा कि ये उनकी प्रचार पावती है। और इसके बेस के ऊपर भुजबल साहब कम से कम साठ हजार लीड से निवड़ के आएंगे।
अपेक्षा उमेदवार हा कार्यक्षम असावा आणि त्याच्याबरोबर काम करण्याची क्षमता आणि विकासाचा दृष्टिकोन या दोन्हीची जर सांगड घातली तर तो त्या मतदारसंघाचा विकास निश्चितपणे करू शकेल. आणि सर्वसाधारणपणे उमेदवार हा असा असला पाहिजे की ज्याने जन आंदोलनातून आपलं नेतृत्व साकारलेलं आहे. जन आंदोलन आंदोलनातून जो नेतृत्व साकारतो त्याला सगळ्या परिस्थितीत जाणीव असते, सगळ्या अडचणी माहिती असतात आणि या सगळ्याचा परिपाक म्हणजे मग कुठल्या डिपार्टमेंटचा फंड आपल्या मतदारसंघाकडे डायव्हर्ट करायचा त्याच्या जाणीवा याची माहिती ही मग त्या माध्यमातून आपोआपच मिळते. अशा पद्धतीचा उमेदवार असला पाहिजे.
गोरगरिबासाठी खूप चांगले कामं केलेले, पण लोकांना त्याची काही थोडीशी काही जाण ठेवून साहेबांना शंभर टक्के त्यांनी मतदान करावं. का की आज आपल्या तालुक्यामध्ये भरपूर काही विकास झालेला आहे. आज मी आज सकाळी आज मी बाहेरगावी गेलो होतो, पण मला असं नक्कीच कळलं, मी तिथं सुद्धा विचारलं की नाही बाबा रे काय झालं, ते म्हणे आज तुमचं नाव तर दिल्लीमध्ये सुद्धा आहे. हेच.
वार्ताहर बंधूंनी ज्यावेळेस मला जो प्रश्न विचारला आहे, मी सर्वसाधारण शेतकरी आहे, शेतमजूर आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही दिलेली, त्या लोकशाहीमध्ये लोकांसाठी करणारा लोकप्रतिनिधी असावा म्हणून नामदार भुजबळ साहेब या येवल्या तालुक्यामध्ये दोन हजार चार पासून आले, तर आतापर्यंत गोर गरीब जनतेची इतकी कामं केली का प्रमाणाच्या बाहेर कामं करून नामदार भुजबळ साहेबांनी पाचव्यांदा निवडणूक लढतायत. अर्थात येवलेकरांनी त्यांना बिनविरोध द्यायला पाहिलं होतं, पण पक्षाला विरोध असल्याशिवाय घटनेने जे काही लिहिलेलं आहे म्हणून या ठिकाणी भुजबळ साहेबांना मताधिक्याने निवडून देऊन ज्या गोरगरिबांच्या, आदिवासींचा, दलितांचा, बौद्धांचा आणि सवर्णवाद्यांचा, सर्व मुस्लिमांचा भुजबळ साहेबांनी या ताव लासलगाव येवला मतदारसंघामध्ये नको तो एवढा भरभरून विकास केलेला आहे. आणि पुणेगाव दरसवाडीचं पाणी डोंगरगाव पोहोच कालव्यात जो वायदा दिला त्या साहेबांनी त्या वायद्याची पूर्तता या येवलेकरांना दिलेली. राहिलेले पुढचे रोटेशनसाठी भुजबळ साहेबांनी लाखोच्या संख्येने आम्ही शेतकरी बांधव जातीपातीचा कुठलाही विषय नाही घेता लाखोच्या संख्येने निवडून देऊ, देऊ, देऊ एवढीच अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय श्रीराम, जय ज्योती, जय क्रांती.
आमदार कसा असावा? ज्याप्रमाणे कोकणामध्ये हापूस आंबा आहे, आंब्यांना ऊत आला पण सर्वात श्रेष्ठ हापूस आंबा, त्याप्रमाणे आमदारांना महाराष्ट्रात ऊत आला पण भुजबळची साहेबांची बरोबरी एकही करू शकत नाही. त्याचं एकमेव कारण भुजबळ साहेब हे उपमुख्यमंत्री आणि गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आमदार आणि मंत्री पदावर आहे. त्यांना सर्व टेबल खुर्च्या माहिती आहे. नवीन आमदाराला प्रकरण मंजूर करायला आठ आठ चार चार महिने लागतात, पण साहेबांचा इथून फोन फिरवला तर फाईल बाहेर येते आणि प्रकरण मंजूर होती. म्हणून एकच आमदार असावा तर भुजबळ साहेबांसारखा. एकच पर्व भुजबळ साहेब काही सर्व.
आमदार कसा असावा, त्यांच्याकडे तुमची काय अपेक्षा आहे?
आमदार कसा असावा? आमदार असावा तर भुजबळ साहेबांसारखा असावा. भुजबळ साहेब म्हणजे विकास पुरुष. सा- साहेबांचा पक्ष विकास, साहेबांची जात विकास, साहेबा साहेबांचा प्रत्येक गोष्टीत विकास असतो. साहेब कधीच जातपात हे करत नाही. साहेबांना फक्त विकास अपेक्षित आहे आणि साहेब त्या दृष्टिकोनातून बघत असतात. त्याच्यामुळे आमदार असावा तो भुजबळ साहेबांसारखा असावा. भुजबळ साहेबांचा.
बोला.
लाडक्या बहिणीची योजना जी चालू केली, या लाडक्या बहिणीच्या योजनेपासून आपणास काय काय लाभ अ, मिळाले?
असे लाभ भेटले का प- पंधराशे रुपयापासून तर साडेसात सात हजार महिलाला आले. महिला खुश आहे साहेबावर आणि असा वजनदार नेता आपल्या एवढ्यात कोणी होणार नाही. आणि साहेबाची विकासाची पावती होईल. साहेब एक नंबर निवडून येणार आहे अं, एक लाख मताने. त्याची आम्ही काही हे करत नाही, पण साहेबाचा विकास, साहेबाचे काम, पाणी, महिलांची सोय, शौचालय, दवाखाना हा साहेबांनी खरंच करेल आणि रोड, म्हणून या महिला सर्व खुश आहे. आणि साहेबांनी एक परत इतकं मोठं काम केलं का आज महिलाला पंधराशे रुपये महिना दिला आणि महिला एकदम खुश आहे. ज्या गरीब असताना त्यांचे घर चालले, त्यांना कधी माहित नव्हतं कच हे बँक कुठे दाखले काढावा, कुठे काय करावा. आता साहेबामुळे सर्व माहित झालं. महिला म्हणजे टणटणीत आहे आणि साहेबासारखा नेता पाहिजे. भुजबळ साहेब आगे बढो.
विकास कोणीच केलेला नाही. जे साहेबांनी दवाखाने बांधले, सिटी स्कॅनचं मशीन आणलं, रस्तेच बांधले, असं काम कोणीच नाही केलेलं. आम्हाला साहेबच पाहिजे, साहेबांचाच विजय हो.
अजून आमदारकडून आपली काय काय अपेक्षा आहे की जेणेकरून ते काम पुढे होतील?
त्यांनी आता एवढे योजना काढले सगळे काही, अजून आम्हाला अपेक्षा आहे, साहेब नक्की करते, आम्हाला त्यांच्यावर भरोसा आहे. असा कोणता नेता करू शकत नाही. भुजबळ साहेब सारखी जागा कोणी घेऊ शकत नाही.
बघून आपल्या सर्वांच्या लक्षात आलेलं असेल, पुन्हा काही सांगायची आवश्यकता मला तरी वाटत नाही. भुजबळ साहेब हे असं नेतृत्व आहे, जिथं आहे तिथं दगडात सोनं करेल आणि आमदार पाहिजे तर भुजबळ साहेबांसारखाच पाहिजे. आणि नक्कीच महायुतीचे उमेदवार म्हणून अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरद अजितदादा पवार यांच्या गटाचे भुजबळ साहेब मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास आम्ही व्यक्त करतो.
तालुका, जिल्हा, राज्यच नव्हे तर राष्ट्रीय नेते आहेत. एवढी मो मोठी ओळख असताना सुद्धा त्यांची जनसामान्यांशी नाळ जुळलेली आहे. आदरणीय अंबादासजी बनकर साहेबांनी प्रचारादरम्यान सांगितलं की कुणीही एका दमात भुजबळ साहेबांची विकास कामे सांगून दाखवावीत. मी त्याही पुढे सांगतो, एकावर एक लावून अकरा वेळेस दम घेतला तरी भुजबळ साहेबांची विकास कामे सांगितली जाऊ शकत नाही. एवढी मोठी भुजबळ साहेबांची विकास कामे आहे आणि ही निवडणूक ही फक्त विकासाच्याच मुद्द्यावर होणार आहे आणि लोक भुजबळ साहेबांना एक नंबरच्या निशाणीवर मतदान करून एक नंबरच्या मताने निवडून देणार आहे.
का डोंगरगाव कालवा पूर्णपणे करून डोंगरगावला पाणी आणलं आणि गेल्या वीस वर्षापासून आम्ही साहेबांना पन्नास हजार लीड आमच्या भागामधून देतो. तर साहेबाच्या एक गोष्ट थोडीशी चुकली, त्या गोष्टीच्या चुकीच्यामुळे थोडं आम्हाला त्रास होऊ राहिला कार्यकर्ते. हे साहेबाच्या लक्षात नाही, बघ थोडं चुकलं. अहो चुकीची माफी काय आम्ही लगेच असं नाही, पण मग ते चुकल्यामुळे आम्हाला कार्यकर्त्याला त्रास होऊ राहिला आणि त्या त्रासामधून साहेबाला आम्ही भरपूर लीड कमी पडणार आहे यावेळेस. लीड एकूण पन्नास साठ हजाराचं लीड राहणार नाही, पण साहेबांना निवडून निश्चित आणणार आहे. ही काळी दगडावरची रेष. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षाकडून तरी बोलू शकत, पण जो आपल्या येवल्या तालुक्याला जे आमदार लाभलेले, आपले नामदार, आमदार नाही नामदार आहे, ह्या ह्या आमदारांमध्ये कमीत कमी आपले जे भुजबळ साहेब आहे यांच्यात वीस आमदारांची ताकद असलेला आपल्याला नामदार मिळालेला आहे. हे आपले भाग्य आहे. मी पक्ष म्हणून बोलणार नाही, पण आपल्याला जो नेता लाभलेला आहे तो खूप हेवीवेट नेता आहे आणि असा नेता आपण गवम गमवणे म्हणजे आपल्या पायावर दगड टाकून घेणे. विचारा अजून.
त्यांच्याकडे तुमच्या काय अपेक्षा आमदारांना?
आता आमदारांच्या अपेक्षा तर ठीक आहे, आपण नंतर बोलू त्याच्यावर, पण आमचा जो आमदार आहे आत्ताचा स्टँडिंग आमदार, त्यांनी इतके कामं केलेले का त्याला तोड नाही. आणि महाराष्ट्रामध्ये एकदम म्हणजे ग्रीन सिटी नाशिक नंतर तर आमचा आता येवलाच लागणार आहे, आम्हाला गॅरंटी.
अजून पुढे चालून काय आपली अपेक्षा आहे बा, आमदारांनी असे कामं केले पाहिजे आपल्यासाठी, अजून काय प्रलंबित काम आहे?
आम्हाला तर असं वाटतं आता प्रलंबित कामं काही डोळ्यासमोर दिसणार आणि जे जे असतील ते आम्ही आमच्या आमदार साहेबाला सांगतो. आता तर आम्हाला असं आहे का डायरेक्ट साहेबांनी सांगेल का असेल आमच्या कानावर सांगा. सर्वसामान्य माणसांची जी आहे तर कोणाच्या थ्रू जाऊन साहेबांना भेटायची गरज नाही, डायरेक्टली जाऊन साहेबाला भेटा, काम झालं.